निवडणुकीपूर्वी जे वचन दिलं होतं की ज्या ठिकाणी जे मुलं काम करतील त्या ठिकाणी सहा महिन्यानंतर ठीक आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही सांगितलं ना ठीक आहे, प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी, पण अकरा महिन्यानंतर जे पत्र प्राप्त होणार आहे, अकरा महिन्यामध्ये तुम्ही सरकारने एवढ्या मुलांना काम दिलं, मग ह्या मुलांना कुठं काम लागणार आहे किंवा त्या पत्राचा वापर कुठं होणार आहे, हे देखील त्या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे आम्ही विचारण्यासाठी किंवा हे आमचे म्हणणं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यापाशी मांडण्यासाठी आम्ही माननीय उद्धव साहेब साहेबांना विनंती केली होती, भरतशेठ साहेबांना विनंती केली होती, पण अद्यापही तब्बल दोन महिन्याचा कार्यकाल उलटून गेला आहे, पण आमचा कुठेही विचार ह्या ठिकाणी झालेला नाही. म्हणून पुन्हा एकदा आम्ही नाशिक ह्या ठिकाणी राज्यातील कुंभमेळा, महाराष्ट्रामध्ये संताची भूमी आहे आणि नाशिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कुंभमेळा भरला जातो, पण त्याच ठिकाणी पन्नास हजाराहून अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊन भगवा ड्रेस प्रदान करून त्या गोदावरीच्या नदीमध्ये स्नान करून त्याच ठिकाणी नामजप, जसं देव भेटावं परमेश्वर भेटावं म्हणून संत महंत त्या ठिकाणी उपोषण करतात किंवा त्या ठिकाणी अनुष्ठान करतात, तर त्या ठिकाणी हे तरुण मुलं त्या गोदावरीच्या काठावरती बसून नाम जप करून हे मंत्री महोदय त्यांना भेटून आमचं पुढं काय होणार या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं किंवा आम्हाला मार्ग सांगावा, ह्याबद्दलची एक भावनिक साथ आज भाऊबीजेच्या अनुषंगानं मामाकडं भाचा घालत आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब ह्या मुलांचा कुठेतरी गांभीर्याने विचार करावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये एकीकडे रोजगाराला रोजगार तुम्ही देतो म्हणून सांगताय आणि एकीकडे ह्या मुलांना रस्त्यावर उतरण्याची पाळी देखील आज या ठिकाणी होते. जर ह्या सगळ्या गोष्टीवरती जर सरकारने विचार नाही केला तर येणाऱ्या नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर ह्या तरुण मुला मुलांचा कुंभमेळा नाशिकमध्ये पन्नास हजाराहून अधिक मुलं त्या ठिकाणी येऊन मोठ्या पद्धतीचं आंदोलन शांत आणि संयमी पद्धतीत करतील असा इशारा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने मी आज या सांगलीमध्ये ज्या ठिकाणी उपोषण झालं त्या ठिकाणी स्थळावरून देतोय.